नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली यांच्या मते आयुष्यात खूप मेहनत करूनही प्रत्येकाला यश मिळत नाही. याचे कारण म्हणजे घरातील वास्तुदोष. जेव्हा हा दोष उद्भवतो तेव्हा ते घराच्या मालकाला अनेक संकेतद्वारे चेतावणी देण्यास सुरुवात करते. आपण त्यांना वेळीच ओळखल्यास विशेष उपाय करून आपण त्यांची सुटका करू शकता. संकेत नंबर पहिला, जर खूप मेहनत करूनही तुमचे उत्पन्न वाढत नसेल तर उत्पन्नापेक्षा खर्चात वाढ होत आहे. घेतलेले कर्ज कमी होण्याऐवजी सतत वाढत असेल तर हे देखील वास्तुदोषाचे लक्षण आहे. संकेत नंबर दुसरा, जर कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडत असतील, जर आरोग्याशी संबंधित समस्या तुम्हाला त्रास देत असतील तर समजून घ्या की घरात वास्तुदोष आहे. हे एक मोठे चिन्ह आहे जे वास्तु दोषांबद्दल चेतावणी देते. संकेत नंबर तिसरा, वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरात अनेकदा घरगुती कलह होत असेल, भाऊ, बहीण किंवा पत्नीमध्ये कोणत्याही मुद्द्यावरून वाद होत असेल तर तेही वास्तुदोषाचे मोठे लक्षण आहे. हे चिन्ह दिसताच सावध व्हायला हवे. संकेत नंबर चौथा, जर तुमच्या घराजवळ कुत्रा किंवा मांजर रडायला लागले, जर तुम्ही अनेक वेळा तुळशीचे रोप लावले असेल पण ते वाढत नसेल तर समजा घरात वास्तुदोष आहे. अशा परिस्थितीत वेळीच उपाय करा. आता वास्तुदोष टाळण्याचे उपाय जाणून घेऊया. गुरुमाऊली यांच्या मते जर तुम्हाला घरामध्ये वास्तु दोषाची चिन्हे दिसू लागली तर घाबरू नका, तर त्वरित उपाय करा. यासाठी गंगाजल घेऊन संपूर्ण घरात शिंपडा. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा हळूहळू दूर जाते. सनातन धर्माच्या मान्यतेनुसार वास्तुदोष दूर करण्यासाठी दर 2 ते 3 महिन्यांनी घरी हवन करावे. यासोबतच घरात रोजच्या पूजेदरम्यान शंख किंवा घंटा नक्कीच वाजवा. असे केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो. वरील सर्व बाबी gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.